Patel यांच्या घरी Mahayuti च्या सर्व नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी रक्षा खडसे, Devendra Fadnavis, प्रफुल्ल Patel स्वतः उपस्थित असल्याची माहिती समोर येते. तर प्रफुल्ल Patel यांच्या घरी Mahayuti च्या सर्व नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. Fadnavis आणि Ajit Pawar यांची भेटही प्रफुल्ल Patel यांच्या घरी होणार असल्याची माहिती समोर येते. नवी दिल्लीला प्रफुल्ल Patel यांच्या घरी Mahayuti च्या नेत्यांची बैठक. रविवारी नरेंद्र मोदी यांचा शपथविधी होणार आहे आणि या शपथविधीपूर्वी नवी दिल्लीमध्ये Patel यांच्या घरी Mahayuti चे नेते भेटणार आहेत. रक्षा खडसे, स्मिता वाघही या बैठकीला उपस्थित असणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. Patel यांच्या घरी Mahayuti च्या सर्व नेत्यांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. राज्यामध्ये अपेक्षित यश Mahayuti ला मिळवता आलेलं नाही, मात्र जेही खासदार आता जिंकलेले आहेत त्या सर्व खासदारांसोबत Patel यांच्या घरी Mahayuti ची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. नवी दिल्लीलाही बैठक होणार असल्याची माहिती समोर येते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा जोडले गेलेले आहेत. डॅरिल, या बैठकीचं कारण काय, काय मुद्दे असू शकतात?
नक्की तेजल, आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून Mahayuti जे आहेत ते सुरू आहे आणि आता प्रफुल्ल Patel यांच्या निवासस्थानी देखील दिल्लीमध्ये एक Mahayuti ची बैठक जी आहे ते आयोजित करण्यात आली. या बैठकीसाठी Mahayuti चे प्रमुख नेते जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. आपण पाहिलं तर मुंबईत देखील अनेक बैठका ज्या आहेत ते गेल्या अनेक दिवसांपासून मंथन बैठका सुरू आहेत. तर आता प्रफुल्ल Patel यांच्या निवासस्थानी देखील एक महत्वाची बैठक होणार आहे. नेमकी या बैठकीत काय चर्चा होणार आहे पाहावं लागेल, पण आता जी माहिती आपल्याकडे आली आहे त्या माहितीनुसार लोकसभेत जो फटका बसला Mahayuti त्या संदर्भात आढावा बैठक होणार आहे आणि येत्या आगामी विधानसभेत कशी तयारी करायची या संदर्भात देखील चर्चा होणार आहे. तेजल
जी, ही बैठक नक्की किती वाजता आहे आणि या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधण्यात येणार आहे का?
नक्की तेजल, आपण पाहिलं तर या बैठकीत जे आहे ते प्रमुख नेते उपस्थित राहतात. आता या बैठकीसाठी कोणकोणते नेते उपस्थित राहणार हे पाहावं लागेल आणि नेमकी काय चर्चा होणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे.
जी
आणि त्यानंतर Mahayuti चे नेते पत्रकार परिषदेतून काय माध्यमांशी संवाद साधतात हे देखील पाहावं लागेल.
जी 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 डॅरिल, या संपूर्ण घटनाक्रमावर आपलं असंच लक्ष असू द्या.
तेजल.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.